जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त सूरज कलेक्शन जतमध्ये शिवरायांचे भगवे झेंडे, भगवी टोपी, गमजा आणि भगवे कुर्ते मिळण्याचे एकमेव ठिकाण सूरज कलेक्शन, गांधी चौक, मंगळवार पेठ, जत. शिवजयंती स्पेशल एक ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी व छत्तीस ते अठ्ठेचाळीस साईजमध्ये शॉर्ट कुर्ते मिळतील. नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बनाळी येथे शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. जय भवानी, जय शिवाजी. बनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे शिवजयंती निमित्त दिनांक सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी पर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता स्वच्छता अभियान, बनाळी चौक, सौजन्य ग्रामपंचायत बनाळी, बनशंकरी विद्यालय, रविदादा युवा शक्ती, मिलिंद बापू पाटील युथ फाउंडेशन, जिल्हा परिषद शाळा बनाळी. उद्घाटक माननीय श्री लक्ष्मण सुर्वे सर, सरपंच बनाळी, माननीय श्री सोनावणे सर, प्राचार्य, श्री बनशंकरी विद्यालय. सायंकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती प्रतिष्ठापना. सायंकाळी साडेसात वाजता महाराष्ट्र प्रसिद्ध गजनृत्य, जी टी व्ही मराठी. उद्घाटक माननीय श्री शिवाजी सावंत सर, माजी चेअरमन, माननीय दत्तात्रय सावंत साहेब, म्हैसाळ उपसिंचन. रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता मूर्तीपूजन, अकरा वाजता महिलांच्या विविध स्पर्धा, सायंकाळी सात वाजता मैदानी खेळ, तलवार, दांडपट्टा, भाला विविध खेळ. उद्घाटक माननीय श्री दादासाहेब सावंत, संचालक देवस्थान, प्राध्यापक के डी जाधव सर. सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती पूजा व विद्यार्थी भाषण. सायंकाळी सात वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, श्री बनशंकरी विद्यालय, जिल्हा परिषद शाळा प्राथमिक, श्री श्री ज्ञान मंदिर बनाळीतील विद्यार्थी. उद्घाटक प्राध्यापक पांडुरंग सावंत sir, R R college Jat, माननीय संतोष कोरे साहेब.
सत्कार सोहळा व बक्षीस वितरण. माजी सैनिक, शिक्षक, महिला बचत गट, शेतकरी व बनाईतील पुरस्कार प्राप्त मान्यवर. प्रमुख पाहुणे माननीय श्री सुनील साळुंके, डीवायएसपी, माननीय श्री सूरज बिजली साहेब, पी I Jat, माननीय श्री आनंदराव भोसले साहेब, बिल्डर्स, मुंबई. विशेष सहकार्य धनश्री पतसंस्था, प्राध्यापक आबासाहेब सावंत, गोकुळ दूत माननीय संजय पाटील, रफिक मंडप माननीय रफिक मनेर, R B N news Marathi माननीय ऋग्वेद कुलकर्णी, आयोजक शिवतेज शिवजयंती मंडळ, बनाळी.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.